नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाई आपल्या गाई गाभण राहत नाही, वासऱ्या गाभण राहत नाही आणि हिटवर लवकर येत नाही. त्यासाठी एकदम सोपा उपाय आणि आणि हे सर्व उपाय बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघ, या ज्या संपूर्ण वासऱ्या दिसत आहे या संपूर्ण वासऱ्या गाभण आहे. ही जी लाल वासरी दिसते पलीकडे, हे बघा, इथून या संपूर्ण ज्या शेवटच्या गाईपर्यंत संपूर्ण वासऱ्या गाभण आहे. आणि नवीन ज्या काही गाई आहे त्या बी सुद्धा आमच्याकडे सगळ्या गाई गाभण राहत्या. आणि गाभण राहण्यासाठी आणि लवकर हिटवर येण्यासाठी आता ज्या तुम्ही गाई लावतात बार बार परेशान होत आहे, त्या गाई गाभण राहत नाही. हे पावडर द्यायचं बघा, हे बघा रिओलोफॉस एडी थ्री हे जे पावडर आहे हे पावडर तुम्ही गाईंना द्या किंवा वासऱ्यांनाही देऊ शकता. एक तीनशे रुपयाला ते भेटतं आपल्याला मार्केटमध्ये. रिओलोफॉस एडी थ्री नावाचं जर पावडर दिलं तर असे असे भरपूर एडी थ्रीचे भरपूर पावडर आहेत, पण हा एकदम फास्ट रिझल्टसाठी हे पावडर द्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आणखीन भरपूर माहिती आहे. रिओलोफॉस एडी थ्री पावडर आपण दिलं तर आपली गाय गाभण राहील आणि लवकर हिटवर येईल आणि गाभणसुद्धा राहील. प्रॉब्लेम येतात असं नाही की ब आमच्याकडे पण प्रॉब्लेम येतात. प्रॉब्लेम आला फक्त प्रॉब्लेमवर लवकर सोल्युशन केला गेला पाहिजे. आणि आणखीन असे प्रॉब्लेम बंद राहण्यासाठी जसे की आपण जे लहान वासरे आहेत त्यांना मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. बेस्ट काल बेस्ट नावाचं एक मिनरल मिक्सचर भेटतं वासऱ्यांसाठी. हे बघा, हे जे लहान वासरे यांच्यासाठी काल्प मास्टर नावाचं एक बेस्ट मिन गोल्ड आहे, ते पावडर जर आपण दिलं तर ते पावडर दिलं ना असे गाय वासरे त्या जे बारीक वासरे ते पुढे चालून गाभण राहण्यास काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, हे जे वासरे आहेत बारीक यांना आता ते बेस्ट मिन गोल्डचं पावडर चालू आहेत. आणि ज्या गाई आहे ज्या आपल्या गाभण राहत नाही त्यांच्यासाठी आपण मिनरल मिक्सचर कंटिन्यू जर चालू ठेवलं तर गाई गाभण राहण्याचा प्रॉब्लेम येत नाही. आणि का पुन्हा सांगतो, हे जर आपली गाय गाभण राहत नसेल तर हे रिओलोफॉस एडी थ्रीचं पावडर द्या, शंभर टक्के आपली गाय गाभण राहील. जर व्यक्तिक काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक एखाद्या चांगल्या डॉक्टरला बघून घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्यास आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा आणि असे अनेक नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.